आपण वांग्याचे बरेच प्रकार करतो. वांग्याची भाजी करतो, भरली वांगी करतो, वांग्याचे काप सुद्धा करतो. पण आज मी तुम्हाला वांग्याचे स्टफ रोल दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी भरताचं एक वांग घेतलं आहे. ते वांग स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता या वांग्याचे आपल्याला लांब लांब काप करून घ्यायचे आहेत. सगळ्यात अगोदर मी इथं वांग्याचं देठ हे कापून घेत आहे. देठ कापून झाल्यानंतर या वांग्याचे असे लांब लांब काप करून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने चाकूने आपल्याला लांब लांब काप करून घ्यायचे आहे. हे काप करत असताना जाड जास्त जाडही नको आणि जास्त बारीकही नको. त्यानंतर इथं मी एका बाउलमध्ये पाणी आणि चमचाभर मीठ टाकलं आहे. या मिठाच्या पाण्यामध्ये मी जे वांग्याचे काप केले आहेत ते सर्व काप दहा ते पंधरा मिनिटं भिजवून ठेवणार आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर हे वांग्याचे काप एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर यावरती थोडंसं असं वरतून मीठ आणि लाल मिरची पावडर टाकून याला हाताने दोघी बाजूने असं चोळून घ्या. तर बघा, या पद्धतीने हाताने लाल मिरची पावडर आणि मीठ टाकून हे दोन्ही बाजूने असं लावून घ्या वांग्याचा कापला. त्यानंतर इथं गॅसवर मी तवा ठेवला आहे. तव्यावर थोडंसं तेल टाका आणि या पद्धतीने ब्रशने सर्व बाजूने पसरवून घ्या. त्यानंतर यावरती लाल तिखट आणि मीठ लावलेले काप टाकून घ्या. हे काप आपल्याला जास्त शिजवायचे नाहीयेत, फक्त थोडेसे मऊ होतील एवढेच आपल्याला हे परतवून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूने मऊ होईपर्यंत हे वांग्याचे काप पलटवून घ्या. तर बघा, छान असे आपले वांग्याचे काप आता मऊ झाले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घ्या. त्यानंतर इथे आपण आता स्टफिंगची तयारी करूया. स्टफिंगसाठी इथं मी दोन बटाटे उकळून घेतले आहेत आणि त्यांना मॅश करून घेतले आहेत. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी चीज टाका, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, एक चमचा ला चिली फ्लेक्स आणि एक चमचा मी इथं मिक्स हर्ब्स टाकला आहे. चवीनुसार मीठ टाका आणि कोथिंबीर टाकून हे सर्व मिक्स करून घ्या. तर बघा, या पद्धतीने सर्व मिक्स करून घ्या. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण आता रोल तयार करून घ्या. इथं मी एक वांग्याचा काप घेतला आहे. त्या कापवर आपण जे स्टफिंग बनवलं आहे ते स्टफिंग या पद्धतीने टाकून याचा रोल तयार करून घ्या.
तर बघा या पद्धतीने हाताने आपल्याला व्यवस्थित असं रोल तयार करून घ्यायचा आहे. इथं मी मैद्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची पेस्ट तयार करून घेतली आहे. ते पेस्ट या रोलला थोडंसं लावून असं पॅक करून घ्या, म्हणजे जेणेकरून स्टफ रोल आपले असे उघडणार नाहीत. तर बघा इथं मी सर्व रोल तयार करून घेतले आहे. त्यानंतर ही जी मैद्याची पेस्ट आहे ना, ही थोडी थोडी करून ब्रशने या पद्धतीने रोलला सर्व बाजूने लावून घ्या. मैद्याची पेस्ट लावून झाल्यानंतर याला ब्रेड क्रम्स लावून घ्या. सर्व बाजूने बघा या पद्धतीने ब्रेड क्रम्स लावून घ्या. ब्रेड क्रम्स लावून झाल्यानंतर आपण याला आता शॅलो फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम इथं मीडियम ठेवायची आहे. हे rolls छान असे दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस तळून घ्यायचे आहेत. तर बघा छान असे आपले स्टफ रोल इथं तयार झाले आहेत. ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.